आज आपण उकडलेल्या अंड्याची एकदम वेगळी आणि चमचमीत रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी वेळात बनवून तयार होते आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बघूया. रेसिपीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. इथे लसणाच्या काही मी 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 अद्रकचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आता याचं आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळं साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालायचा नाही, फक्त टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकाल इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी 5 अंडी बॉईल करून घेतलेली आहेत, उकडून घेतलेली आहेत. आता अंड्याचा आपल्याला पिवळा भाग बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी अंडा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आणि यामधला पिवळा भाग बाजूला करायचा आहे आणि पांढरा भाग एका बाजूला करायचा आहे. आता पिवळा भाग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हा पिवळा भाग आपण नंतर वापरणार आहोत रेसिपीमध्ये, त्यासाठी आपल्याला हा पिवळा भाग आधी बाजूला काढून ठेवायचा आहे. आता हा जो पांढरा भाग आहे अंड्याचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अंड्याचा पांढरा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सगळे अंड्याचे तुकडे आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. हे अंड्याचे पीसेस अगदी पटकन कट होतात आणि आपण जी रेसिपी बनवतोय ती रेसिपी बनवण्यासाठी सुद्धा अगदी कमी वेळ लागतो. कमी वेळात मस्त अशी रेसिपी बनवून तयार होते. इथे मी सगळे अंड्याचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि अंड्याचे जे तुकडे आपण करून घेतले ते घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे अंड्याचे तुकडे या मसाल्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. ही स्टेप केली की आपण जी रेसिपी बनवतोय ती अगदी चमचमीत आणि मस्त तयार होते. त्यामुळे अंड्याचे तुकडे आपल्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी अंड्याचे तुकडे मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी मस्त रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता गॅस बंद करायचा आहे. आता पॅन परत एकदा गरम करून त्यामध्ये 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. इथे कांदा थोडासा जास्त घालायचा आहे. आता कांदा हलकासा गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा जास्त करपवायचा नाही, मीडियम फ्लेमवरती इथे कांदा मी गोल्डन होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता ते वाटणसुद्धा छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कच्चापणा जाईपर्यंत, कारण सगळ्या वस्तू आपण कच्च्याच वापरलेल्या आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला आणि 2 चमचे काळा मसाला घालायचा आहे. इथे काळा मसाल्याऐवजी तुमच्या घरात जो साठवणुकीचा मसाला आहे तो तुम्ही घालू शकता किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण मसाले खूप कोरडे झालेले आहेत त्यामुळे. आता मीडियम फ्लेमवरती परत एकदा हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. म्हणजे जी आपण रेसिपी करतोय ती अगदी चमचमीत तयार होईल. इथे मी सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहेत. आता जे अंडे आपण फ्राय करून घेतले होते ते घालायचे आहेत. त्यानंतर आपण जो पिवळा भाग अंड्याच्या बाजूला काढून ठेवला होता तो अशा प्रकारे आपल्याला हातानेच क्रश करून यामध्ये घालायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सगळे अंडे आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही. जास्त पण पाणी घालायचं नाही आहे. मी इथे एक पेलाभर पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं छान हे शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफ काढून घ्यायची आहे एक. इथे 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी याला वाफ आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी अंड्याची चमचमीत आणि अगदी वेगळी रेसिपी तयार झालेली आहे. या पद्धतीने अंड्याची एकदा एकदम वेगळी आणि चमचमीत अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी कमी वेळात बनवून तयार होते आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.